Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी होत नीतीने मोठा खेळ करून जात असलेल्या सायलीसमोर साक्षीच्या तिसऱ्या बॉयफ्रेंडचे भयानक सत्य आता सायलीसमोर येऊन लगेचच सायली ही आता तिच्या व्हिडिओमध्ये तो सर्व साक्षी आणि तिच्या बॉयफ्रेंडचा video आता रेकॉर्ड करून जेव्हा चैतन्याला दाखवते तेव्हा चैतन्याच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या येऊन एका सेकंदात सायलीने चैतन्याचे खाडकन डोळे उघडवलेले असतात आणि साक्षी ही आपल्यावरती खोटे प्रेम करते हे भयानक सत्य जेव्हा चैतन्यसमोर येते तेव्हा चैतन्याला तो आघात सहन होत नसतो आणि त्याच वेळेस आता चैतन्याला अर्जुनने सांगितलेल्या शब्दांची आठवण होते आणि साक्षीने आपल्याला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून आपल्या नरडीचा घोट घेतला आणि आपल्याला अर्जुनपासून वेगळे केले आणि वात्सल्य आश्रमातील केसमधून बाजूला होण्यासाठी साक्षीने ही आपल्यासोबत प्रेमाची खूप मोठी खेळी खेळल्याचे आता चैतन्य समोर येऊन सायली आता अर्जुन आणि चैतन्याला कसे पुन्हा एकत्र आणते आणि जेव्हा हे सत्य आता अर्जुन आणि चैतन्य समोर येते तेव्हा आता अर्जुनच्या भयानक हुशारीने साक्षीला अंधारात ठेवून आता चैतन्य कसा साक्षी विरुद्धचा पुरावा महिपतच्या घरी राहून आता अर्जुन समोर आणतो आणि महिपत साक्षीचे खरे सत्य आता अर्जुन समोर येऊन आता अर्जुन आणि चैतन्य कसे साक्षी आणि महिपतला जेलचा रस्ता दाखवतात हे आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता साक्षीने आपल्या प्रेमाचे भयानक तीक्ष्ण हत्यार वापरून आता अर्जुन आणि चैतन्याला एकमेकांपासून वेगळे केलेले असते. एवढेच नाही तर साक्षीने चैतन्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकून अर्जुनची फर्मसुद्धा सोडायला लावलेली असते आणि आता अर्जुनला सुद्धा इकडे तो आघात सहन होत नसतो आणि अर्जुनच्या डोळ्यासमोर फक्त चैतन्य येत असतो. पण त्याच वेळेस प्रत्येक क्षणाला सायली ही आता अर्जुनला आधार देत असते. इकडे आता चैतन्य हा साक्षीच्या घरी राहायला आलेला असतो आणि आता साक्षी आणि महिपत एकावर एक डाव खेळत असतात. साक्षीने ठरवलेले असते की त्या अर्जुन सुभेदाराला आता त्याची चारही बाजूनी कोंडी करायची आणि त्याला गनिमी कावा करून एकांटी गाठायचे, त्याला काहीच करता आलं नाही पाहिजे आणि वात्सल्य आश्रमातून त्याचे लक्ष डायव्हर्ट झाले पाहिजे. त्याला वात्सल्य आश्रमातील केसमध्ये आता वेळच मिळाला नाही पाहिजे अशी त्याची अवस्था करून ठेवायची. चैतन्यपासून वेगळे करून त्याचे आपण हात तोडले आहे आणि त्याचे एक एक अवयव आता निकामी करत जायचे आणि त्याला एक एक धक्का द्यायचा असे आता पक्के साक्षी आणि महिपतने ठरवलेले असते. इकडे आता चैतन्य हा साक्षीच्या घरी असताना रविराज तिथे आलेला असतो आणि चैतन्याला बघताच रविराज म्हणतो की शत्रू पक्षाचा हा माणूस इथे काय करतो? त्याच वेळेस आता महिपतने रविराजांना सर्व हकीकत सांगितलेली असते. महिपत म्हणतो की वकील साहेब, हा आता त्या अर्जुन सुभेदाराचा माणूस राहिला नाही. त्याने वे वेळीच आता त्या अर्जुन सुभेदाराला ओळखले आणि त्याने आता अर्जुन सुभेदाराच्या कामाचा राजीनामा दिल्याचे रविराजला सांगतो. तर आता चैतन्यने साक्षी आणि त्याचे एकमेकांवरती प्रेम असून अर्जुनला हे सहन झाले नाही आणि त्याने म्हणजे अर्जुनने आपल्यावरती आणि साक्षीवरती वाटेल ते आरोप केले. हे सर्व आता चैतन्यने रविराजला सांगितलेले असते आणि आता त्याचाच फायदा उठवत वकिली डोक्याने रविराज हा चैतन्यला त्याच्यासोबत असिस्टंट म्हणून काम करण्याची ऑफर देतो. तेव्हा ती ऑफर मिळताच आता साक्षी चैतन्य दोघेही खूप खुश झालेले असतात आणि आता इकडे रविराज तेथून निघून जातो. तर आता इकडे चैतन्य विचार करतो की रविराज सरांनी मी एवढा अर्जुनसोबत काम त्यांच्या विरोधात काम करत होतो तरीही मला एका सेकंदात मला माझी पारख करून मला काम दिले आणि आता मी त्या अर्जुन सुभेदाराला असा काही धडा शिकवील ना की वात्सल्य आश्रमातील केसमध्ये तो साक्षीला दोषी ठरवतो. तर आता मी साक्षीला वात्सल्य आश्रमातील केसमधून कसा बाजूला काढतो हे तो अर्जुन सुभेदार नक्की बघेल आणि मग त्याचा जळफळाट होईल, असे आता वैरी बनून पक्के चैतन्यने ठरवलेले असते. आणि त्यासाठी आता चैतन्यने मोठी मेहनत करून आता रविराजांची फर्मसुद्धा जॉईंट केलेली असते. पण त्याच वेळेस एक भयानक घटना घडलेली असते. आता साक्षीने चैतन्याचा वापर करून चैतन्यला रविराजांकडे काम करायला पाठवलेले असते. साक्षी आता महिपतला म्हणते की आता या चैतन्य गडकरीचा खेळ खल्लास केलेला आहे, तेव्हा आता आपण आपापल्या कामाला लागायला हवं. तर आता महिपत म्हणतो की वा, आज तू खरी माझी मुलगी शोभतेस आणि काय तीक्ष्ण हत्यार चालवलेस तू. अर्जुनपासून त्या चैतन्य गडकरीला वेगळं केलं, त्या अर्जुनचा हातच तोडला आणि एवढेच नाही तर वात्सल्य आश्रमात आपल्या वि आपल्याबरोबर काम करायला तू त्या चैतन्य गडकरीने बळीचा बकरा केलास आणि काय एका दगडात तू दोन पक्षी मारली. साक्षी म्हणते की अण्णा तुम्ही बघा, तुमच्या बंदुकीपेक्षा माझं हत्यार किती तीक्ष्ण आहे, असे म्हणत आता साक्षी म्हणते की अण्णा आता त्या चैतन्य गडकरीसोबत राहू राहू मी खूप बोर झाले आहे आणि आता मी पंधरा ते वीस दिवस या सगळ्यांपासून बाजूला होऊन माझ्या खऱ्या प्रेमाकडे जाणार आहे. अण्णा म्हणतात की खुशाल जा साक्षी आणि ऐश कर. तर आता लगेचच साक्षी ही तिच्या बॉयफ्रेंडला भ भेटायला गेलेली असते आणि आता भर रस्त्यात साक्षी तिच्या कारमध्ये तिच्या बॉयफ्रेंडसोबत प्रेमाच्या गप्पा मारत असते आणि आता तिच्या बॉयफ्रेंडने देखील साक्षीला मिठीत घेतलेले असते. पण नीतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळेच असते आणि त्याच वेळेस आता सायली ही तिच्या कारमधून मार्केटमधून जात असताना अचानक सायलीचे लक्ष हे साक्षीच्या कारकडे जाते आणि लगेच कार थांबवत सायली ही आता साक्षी आणि तिच्या बॉयफ्रेंडला एकमेकांच्या मिठीत बघते आणि त्या क्षणी सायलीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. बिचाऱ्या चैतन्य सरांना खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले ही आता पक्की सायलीला खात्री झालेली असते. आणि चैतन्य भाऊजी आता कोणत्या मुलीच्या प्रेमात अटकले आणि त्यांना बाहेर कसे काढायचे हा आता सायली विचार करते. आणि जेव्हा चैतन्य सरांना हे समजेल तेव्हा त्यांची काय अवस्था होईल हे आता सायलीच्या डोक्यात येते. पण हुशार सायली त्याच ठिकाणी तिचा मोबाईल ऑन करून आता साक्षी आणि तिच्या बॉयफ्रेंडचे ते सर्व फोटो काढते आणि video ही काढते आणि ताबडतोब तिच्या कारमध्ये बसून आता साक् सायली ही अर्जुनकडे येते. अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, आज मी असा काही पुरावा घेऊन आले आहे ना, तुमची पायाखालची जमीन सरकल आणि तुम्ही जे म्हणत होते तेच खरं होतं. त्या साक्षीने चैतन्य सरांना खरंच खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आणि हा पहा त्याचा पुरावा, असे म्हणत आता सायली तिचा मोबाईल आता अर्जुनला दाखवते. तो video बघून आता साई साक्षी आणि तिचा बॉयफ्रेंडचे ते फोटोज बघून अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो की मी सायली, मी ओरडू ओरडू त्या चैतन्याला काय सांगत होतो, ही साक्षी वात्सल्य आश्रमाच्या केसमधून बाजूला होण्यासाठी तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवत आहे, पण चैतन्याने माझं काही ऐकलं नाही आणि आज त्याच्या प्रेमाचं आता माती झाली. आणि आता जर चैतन्याला ही गोष्ट कळाली तर चैतन्याचे काय होईल? तेव्हा सायली म्हणते की अर्जुन सर, आता आपल्याला चैतन्याला हुशारीने हे सर्वच दाखवावे लागेल. त्याच बरोबर आता सायलीने आता चैतन्याला अर्जुनच्या ऑफिसमध्ये बोलावलेले असते. इकडे आता चैतन्य भलताच खुशीत असतो. स चैतन्य म्हणतो की कशाला बोलावलं, मी तुमचा नोकर नाही आहे आणि मी तुमच्याकडे येऊ शकत नाही आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की तू माझा नोकर जरी नसला ना, तू साक्षीचा तर नक्की नोकर झाला आहेस आणि बघ तुझ्या साक्षीचे कारनामे, तुझ्या साक्षीच्या तिसऱ्या बॉयफ्रेंडचे सत्य सांगण्यासाठी मी तुला बोलावत आहे, असे अर्जुन आता खाडकन चैतन्याला म्हणतात. चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि त्या क्षणी वाऱ्याच्या वेगाने चैतन्य हा ऑफिसमध्ये येताच आता अर्जुन त्याला ते सर्व व्हिडिओज आणि फोटोज दाखवतो. तेव्हा चैतन्याच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या येऊन चैतन्य हा कोमातच गेलेला असतो आणि खरंच साक्षीने आपल्याला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून फसवले हे अर्जुनचे शब्द चैतन्याला आठवतात. पण त्याचवेळी सायली आणि अर्जुन चैतन्याला आधार देतात. तर अर्जुन आता वकिली डोक्याने चैतन्याला म्हणतो की चैतन्य, आता या साक्षीने तर तुला फसवलेच, पण आता या साक्षीला जेलचा रस्ता जोपर्यंत तू दाखवत नाहीस तोपर्यंत तुझ्यावरचा अन्यायाची परतफेड होणार नाही आणि त्या क्षणी साक्षीला मी जेलचा रस्ता दाखवून चांगलीच अद्दल घडवील हे आता असा चैतन्यने पण केलेला असतो. तेव्हा अर्जुन आता चैतन्याला म्हणतो की आता साक्षीने तुझ्या तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले हे साक्षीला कळू द्यायचे नाही आणि साक्षीच्या म्हणजे शत्रूच्याच गोटात राहून शत्रूवरती आता अलगद पुरावा गोळा करून शत्रूवरच वार करायचा आणि एकाच दगडात दोन पक्षी मारायचे. बाकीचं पुढचं काय करायचं ते मी तुला नंतर सांगतो चैतन्य, असे म्हणत आता चैतन्यला आपला खरा मित्र बनवून अर्जुनने आता साक्षीच्या गोटात पाठवलेले असते. तर आता चैतन्य हा महिपत आणि साक्षी विरोधात कसा पुरावा मिळवतो आणि भर कोर्टात अर्जुन आता साक्षीच्या कशा चिंधड्या उडवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.